परंतु भुजबळ साहेबांचे विचार, आणि मी काही या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही. भुजबळ साहेबांचे नेते आहेत, पोस्टरवर ज्यांची नावं टाकलेत, फोटो टाकलेत, तेही आमचे माझे नेते आहेत. मी त्यांना नेते मानतो. फक्त मी कुठला राजकीय नेता, आमदार, खासदार, मंत्री बनायला
हॅलो सगळ्यांना.
भीड गोळा करायची नाही. मी कुणाची इन्फ्लुएन्स
आज अचानकच मी लाईव्ह आले, म्हणजे कुठं पोस्ट वगैरे नाही टाकली मी. आवाज येते का सांगा एकदा माझा?
तुम्हाला फोटो असताना
आवाज येतोय का माझा?
एकत्र यावं, एकत्र राहावं, एकाच लढा लढावा, अशा गोष्टी येत राहतील, जात राहतील.
तर आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे ना, माझे दोन लाख सबस्क्रायबर झालेले आहेत यूट्यूबवरती. सो त्यासाठी सगळ्यांना thank you म्हणायला मी आज
पदाधिकाऱ्यांनी जरी फोन केला आणि
लाईव्ह आलेली आहे.
मला एका साध्या तालुका लेवलच्या पदाधिकाऱ्याचा जरी फोन आला तरी मी जाईल आणि मला तो समता परिषदेचा प्रोग्राम आहे.
आवाज यायला का माझा?
तर आम्ही ओबीसी म्हणून जर ओबीसीचा मेळावा असेल आणि जर मला कोणी जबाबदारी दिली कोणत्या अर्थाने जाईल, मला तुमचा फोटो नाहीये तर कॉमन फोटो तरी भेटणारच असतील.
एकदा कमेंट करून सांगा मला.
नाही,
हो, जेवण झालंय माझं आणि हो, परभणीची आहे मी.
मी भुजबळ साहेबांना किंवा त्यांच्या वरिष्ठ मंडळींना असं काही जाऊन
Thank you. एक ताई म्हणतायत की तुझाच व्हिडिओ पाहत होते, Devansh Shivanya official.
नाही, जनता माता बरोबर आहे.
Hello hello. जेवण माझं राहिलेलं आहे.
कुठलाही आमदार, खासदार, कुठलीही यंत्रणा कुणाच्याही वाट्याला दिलेली नाही, कुणालाही.
हाय हाय हाय. सगळ्यांनी हाय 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 पाठवले. हाय हाय. सो परत एकदा सगळ्यांना thank you. माझे दोन लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आलेली आहे मी. आणि अचानकच ठरले हे लाईव्ह यायचं. मी प्लॅन वगैरे काय केलं नव्हतं असा. आत्ता अचानक म्हणजे मी पोस्ट टाकणार होते, पण मला ऑप्शन लाईव्हचं दिसलं. म्हणलं चला लाईव्ह येऊया आणि बघूया किती जणांना आपल्याला म्हणजे बघ बघतील तर अचानक लाईव्ह आल्याच्या नंतर. सो बरेच जण आले, दोनशे सव्वीस जण आहेत, अठरा जणांनी लाईक केले. वेळ नाही मिळाला मला, आणखीन माझं जेवण राहिलंय. लेकरांचं म्हणजे लेकरांना सांगितलं अभ्यास करा म्हणून, दोघं जण ते अभ्यास करायलेत. हाय हाय. जेवण नाही झालं माझं आणखीन.
वेदना त्या वेदना आहेत आणि संवेदनशील आहे टोकाची नोंद घेतो.
मानसी मस्तुडे यांना सपोर्ट करा. त्यांची कमेंट आलेली की मला सपोर्ट करा म्हणून, सो त्यांना सपोर्ट करा.
हाय हाय हाय. आजूबाजूचा आवाज यायला का? टी व्ही चालू आहे तिकडं, मामा बघायला टी व्ही. प्रक्षिता अभ्यास करायली. Congratulation, thank you thank you. हो, राजवी आता झोपत असेल, रडू लागली ती आत्ताच. दंडवत प्रणाम, thank you. एकदम छान आहे, कशी आहेस? Thank you thank you. Congratulation congratulation. बऱ्याच कमेंट येत आहेत. कॉंग्रॅच्युलेशन. परत परत मला तीच कमेंट करू नका. मी कमेंटला आज पिन करून स्पेशली सांगितलेलं आहे त्या व्हिडिओच्या खालती. सो काही गोष्टी मी नाही सांगू शकत. आणि बाकीचं मग कोणाला काय समजायचं समजू द्या. आता बऱ्याच जणांच्या निगेटिव्ह कमेंट पण आल्यात माझ्या आजच्या व्हिडिओवरती आणि छान पण खूप चांगल्या चांगल्या पण पॉझिटिव्ह कमेंट आलेले आहेत. सो thank you त्या सगळ्यांनासुद्धा. दांडिया प्रॅक्टिस आता झाली, काल कंप्लीट झाली. काल परवाला लास्ट दिवस होता आणि आज तर पाऊस चालू आहे इकडं. दांडिया वगैरे खेळायचा काही विषयच नाही आणि कोणाचा कॉल पण नाही आला की या म्हणून. आता पावसात जरा ओपनच असते ना तिथं, सगळं उघडंच असते, त्याच्यामुळे पावसात कोण खेळणार आहे दांडिया? तर दांडिया नाही येत आज. नवरात्रीच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही घट वगैरे तर नाही बसवत, जे ज्यांच्याकडे आहेत त्यांच्यासाठी सगळ्यांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Congratulation म्हणतात बऱ्याच जणी. प्रक्षिता अभ्यास करायली. कशा आहेत? एकदम छान आहे. अभिनंदन Nikita, thank you. Congratulation dear, thank you. मी पण परभणीची आहे. हो का? Rayu Sayu daily blogs, Rayu and Sayu daily blogs, मी पण परभणीची आहे म्हणतात त्या. हॅलो निकिता, कशी आहेस? व्हिडिओ छान असतात तुझे, फॅमिली ही छान आहे. Thank you. हाय. हो, येत आहे आवाज तुझा. Congratulation. Life of mom, मी हाय ताई, मी बीडची आहे. Okay, congratulation, thank you. Gitanjali Patel. तर ह्या काकूंची मला रेग्युलर म्हणजे बऱ्याच व्हिडिओवरती खूप छान कमेंट असते. सो गीतांजली काकू, तुम्हाला खूप म्हणजे मनापासून तुमचे आभार आणि thank you मला कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे अभिनंदन केल्याबद्दल. आणि खूप पॉझिटिव्ह कमेंट असतात बरं का तुमच्या स्पेशली. आणि आजच्या व्हिडिओला पण खूप छान कमेंट होती तुमची. सो धन्यवाद मनापासून. त्यांची एकही अशी म्हणजे काहीतरी त्यांच्या कमेंटमधून असं घेण्यासारखंच असतं. खूप छान कमेंट करतात त्या.
राधा चौरे, मी पण परभणीची आहे. हो का? अच्छा. दीपाली हॅलो ताई, thank you. Pratiksha Nimkar, YouTube channel चालू करण्याबाबत व्हिडिओ बनवा. यावरती मी एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, बरेच दिवस झाले त्याला टाकून. तर पुन्हा पुन्हा त्याच टॉपिकवर कसं टाकणार ना. कॉंग्रॅ कॉंग्रॅच्युलेशन, thank you. Rutuja Nale, आ ना नाळे का नाळे काय माहीत. आज गेला नाहीत का गरबा खेळायला? नाही, गरबा झाला आता आठ दिवसाच होतं तिथे शनिवारपर्यंत, आज नाही. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, आज घेतले असं दांड्या वगैरे, म्हणजे गेलो असतो तिकडं. तर कुणाचा कॉ पाऊस चालू आहे इकडं स्पेशली, म्हणजे सहा वाजल्यापासून साडेपाच वाजल्यापासून असा नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. म्हणजे दांड्याचा काही विषयच नाही खेळण्याचा. आता नऊ दिवस काय होतं बाकीचे राहिलेले काय माहीत. आता पाऊस जर चालू असेल असा तर प्रॅक्टिसचं काय काहीच सांगता येत नाही. तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you. Queen टो काहीतरी नाव आहे तर टोपे का टोंपे काहीतरी. तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you. कोमल तारे, पाऊस आहे का? हो, पाऊस चालू आहे भरपूर. काल तर इतका भयानक पाऊस आला होता ना, खूप जोराचा अचानकच. आणि आज पण पाऊस चालूच आहे, दिवसभर नव्हता पण चालू आहे. आज मी थोडासा स्पेशली माझ्यासाठी वेळ काढला आहे. थोडंसं दुपारी गेली होती मी पार्लरला, क्लीनअप वगैरे केलं आणि आज थोडंसं नेल आर्ट पण केलेलं आहे. ओरिजिनल नेलवरती केले माझ्या, असं म्हणजे हे केलं नाही मी ते काय म्हणतात त्याला, कुठले ते डुप्लिकेट नेल्स असतात ना, ते नाही लावले मी. ते ना मी दोन दिवसच ठेवलं होतं हातावरती, दुसऱ्या दिवशी काढून टाकलं. खूप त्रास झाला होता त्याने आणि काही काम पण नाही करतात व्यवस्थित. त्याच्यामुळे ह्या वेळेस ना मी असं याच्यावरती केले, ओरिजिनल नेल नेल्सवरती केले आणि कलर पण थोडासा चेंज केला आहे. एवढा ते आता चांगलं वाटतं ना, पण तुम्हाला कसं वाटतं सांगा. आणि हे हे ना जेल नेल आर्ट आहे, त्याच्यामुळे हे जेव्हा आपले नख जसे जसे वाढताल ना तसं तसं ते निघून जातं. असं रोज असं जसं आपण ते साधवाला आपलं रोजचं नेल नेल्सचं हे लावतो नेल पेंट, ते जेवणामध्ये याच्यामुळे जाते. त्याच्यामुळे म्हणलं हे नेल जेल नेल आर्ट करूया, हे बरेच दिवस राहते आणि निघत पण नाही, स्वयंपाकात वगैरे जात नाही. प्रक्षिता अभ्यास करायली. प्रीतम हेडे, प्रक्षिता अभ्यास करते. तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you. Rayu Sayu daily blogs, मी तुमचं चॅनल बघून चॅनल सुरू केलेलं आहे. हो का? तुमचे ब्लॉग खूप छान असतात, thank you thank you. Rajvi आता झोपली. खूप छान व्हिडिओ असतात तुमचे, thank you. Biggest congratulation Ganesh Dada, thank you. Digambar Bhagyawant, परभणीत कुठे राहता? मी परभणीतच राहते, आता कुठे राहते एवढं डिटेल नाही सांगू शकत मी.
चला, मला आता स्वयंपाक करायचं. मी आता एवढा वेळ लाईव्ह नाही घेत, मी अचानकच थोडंसं आले होते. आता आपण नंतर इन्स्टाला किंवा मग स्पेशली एक दिवस ठरवून लाईव्ह येऊया. मी असं अचानकच आले होते, असाच अवतार घेऊन. थोडंसं आवरायचं मला किचन पण आता. ताई सांगा, तुम्ही आणि पल्लवी एकत्र राहता की नाही? सो काही गोष्टी तुम्ही प्लीज समजून घेत जा. व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात पण येते ते, मला माझ्या तोंडून ऐकण्याचे काही हे असतं मला पण समजून घेतलं पाहिजे. आजचा व्हिडिओ मी स्पेशल याच्यासाठीच असा बनवला होता की त्याच्यात तुमच्या लक्षात आलं पाहिजे की काही गोष्टी आपण सांगू पण नाही शकत, एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्याच्यामुळे मी तसा व्हिडिओ बनवला होता. आम्ही दोघांनी मिळून, म्हणजे त्यांनी त्यांनी विचार करून आम्ही दोघांनी विचार करून तसा व्हिडिओ बनवला होता. जेवण झाले माझं. श्री स्वामी समर्थ. कशी आहेस काकू? थे चांगली आहे मी.
आगीच्या विसर्गपासून सावध राहणे तोच महाराष्ट्र
कुठे राहतेस? अंजली पाटील, तू कुठे राहतेस? मी परभणीला राहते.
धाराशिव, बीड जिल्ह्यात पावसानं
प्रियाना आणि प्रक्षिता अभ्यास करतायत. भांडत भांडत दोघांचं भांडण वगैरे चालू आहे आणि अभ्यास पण चालू आहे. Congratulation, thank you. प्रत्येकाचं मला नाव घेता येत नाही, पटपट ते कमेंट्स न स्क्रोल होतात. माझ माझं नाव घ्या. मीना जाधव. हाय ताई, तब्येत वगैरे बरी आहे का? हो, तब्येत छान आहे माझी. मेघा गिरतकर म्हणतायत की तब्येत छान आहे का? हो, छान आहे. प्रि अरे वरी वरी चालल्यात कमेंट, सॉरी हा. आज काय बनवत आहे? आज काय बनवत आहे जेवायला? आज ना मी जसं की सांगितलं तुम्हाला, मी गेले होते मेकअप पार्लरमध्ये, तर तिकडे ना थोडासा वेळ लागला मला घरी यायला. आल्यावर लेकरांना मॅगी बनवून दिली. त्याच्यानंतर साबुदाणा भिजत घातलेला होता मी काल, केलाच नाही ते, आज करू आत्ता केला ते. मग ते मॅगी खाल्ली, मग साबुदाणा खाल्ला. नंतर त्यांना ह्यांना ना आता पावसामध्ये सूप प्यायचं होतं, तर सूप बनवून दिलं. ते झालं. आता स्वयंपाकाचं बघूया काय होतं, तर खिचडी वगैरे करेल. तर तर नकोच म्हणले, माझं यानेच पोट भरले, पण माझं जेवण राहिले आणखीन. खूप छान ताई, तुम्ही खूप ॲडजस्ट करता. अरे हे वरी वरी कसं चाललंय की मला कम म्हणजे वाचताच येत नाही इतकं फास्ट. हाय ताई, मी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे. Thank you. Sonu Kolekar. जेवण माझं राहिलेलं आहे, मला भेटायला आवडेल ताई. माझं पण चॅनल आहे, नक्की भेटूया आपण जर भेट झाली तर. ताई तुझी मुलगी खूप आवडते मला. हो का, thank you. सगळेजण म्हणतात माझ्यासारखी दिसते म्हणून, तुम्हाला काय वाटतंय? प्रक्षिता माझ्यासारखी दिसते का? माझं पण चॅनल आहे. तुम्ही कोणत्या गावाला गावाला आता आहात? मी परभणीला प्रॉपर, म्हणजे आमचं प्रॉपर गाव दुसरं आहे मिरखेल, पण आम्ही राहतोत. माझं लग्न माझ्या सासूबाईचं लग्न झाल्याच्या नंतर त्या तेव्हापासून इथेच राहतात. त्याच्यानंतर आम्ही पण इथेच राहतो. मग म्हणजे जवळपास आम्हाला तीस पस्तीस वर्ष झाले इथे राहतो. माझ्या लग्नाला पंधराच वर्ष झालेत म्हणा, पण त्या आधीपासून राहतात इथे, राहत होत्या. मला ब्लॉग खूप आवडतात. Thank you. तुम्ही कुठे राहता? मी परभणीत राहते. प्रियंका काय कर प्रियान प्रियान अभ्यास करतोय. उपवास, अरे उपवास नसते आम्हाला, म्हणजे नवरात्रीत, म्हणजे आम्ही नवरात्री वगैरे करत नाहीत. लाईव्ह येण्याचं कारण काय आहे? स्पेशल स्पेशल दोन लाख सबस्क्रायबर माझे कंप्लीट झालेले आहेत, त्याच्यामुळे मी अचानक लाईव्ह आले. <laughs> खूप दिवसाची वाट बघत होते या दिवसाची, म्हणजे दोन लाख कधी होताल कधी होताल. सध्या ना माझे सबस्क्रायबर थोडेसे कमी झालेत, म्हणजे त्याचं जे हे आहे ना फास्ट वाढत नव्हते, थोडेसे कमी कमी, त्याच्यामुळे वेळ लागला थोडासा. हाय ऋतुजा अडुकरे, धुळेवरून बोलते. हो का? तुम्ही कोणत्या गावाला राहता? मी परभणीला असते. कॉंग्रॅच्युलेशन ताई. Thank you. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Ankita Kulkarni, thank you. Anuja Malve, hi. Anushka, अरे सेलिब्रेशन ऑफ टू लाख करा ताई अँड व्हिडिओ बनवा. काय सेलिब्रेशन करावं आता या अशा पावसामध्ये? <laughs> सध्या माझे हेच व्हिडिओ होत नाही, तर सेलिब्रेशनचं बघूया. सेलिब्रेशन सेलिब्रेट म्हणजे मलाच कोणीतरी माझ्यासोबत म्हणजे ह्यांनी करायला पाहिजे मला असं वाटतंय. ताई तुम्ही व्हिडिओ मला, अरे अरे आहे हॅलो ताई, डेली रुटीन कसा शूट करायचं ते सांगा ना. डेली रुटीन सकाळपासून छोट्या छोट्या क्लिप शॉर्टमध्ये करायचं असेल तर छोट्या छोट्या क्लिप घ्यायच्या, काही फास्ट फॉरवर्ड करायच्या, काही स्लोमध्ये करायच्या दिवसभराच्या. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you. Priyan Prakshita कुठे आहेत? दोघं जण अभ्यास करायला भांडण करत करत. प्रक्षिता अभ्यास करायली. माझा पण चॅनल आहे. हो का? तुम्ही कुठे राहता? परभणीला असते मी. ताई मी तुमचे व्हिडिओ नांदेडवरून बघत आहे. हो का? अच्छा. अरे मला पटपट वाचताच येईना. ताई तुमच्या तुमचा स्वभाव खूप छान आहे. Thank you. ताई पल्लवी ताईचे बाळ खूप क्यूट आहे. हो, खूप गोड आहे ती, म्हणजे असं खूपच नखरे करते ती आणि खूपच शांत आहे बरं का ती. असं बिलकुल परेशान करत नाही, अजिबात रडत वगैरे नाही. खूप छान आहे, म्हणजे तिला बघितलं की असं घ्यावं वाटते, इतकी क्यूट आहे ती. अरे वा, खूप छान. कधीपासून लाईव्ह घेत आहात तुम्ही? आज मी पहिल्यांदा तुम्हाला लाईव्ह बघितलाय. हा माझा चॅनल चालू केल्याच्या नंतरचा दुसराच लाईव्ह असेल. आणि जेव्हा म्हणजे आम्ही पहिले जेव्हा आमचं घर होतं ना तिकडं परभणीमध्येच, थोडं दूर होतं इथून, सो त्या घरामध्ये मी एकदा लाईव्ह घेतलं होतं आणि हे सेकंड आहे. मी यांना पण सांगितलं नाही की लाईव्ह घेतलंय म्हणून. <clears throat> अचानकच आले. तर इतके जण येतील लाईव्ह मला असं वाटलं नव्हतं. सो thank you सगळ्यांना. तुझा सी बी एस सी स्कूलला आहेत का प्रक्षिता? आणि हो, सी बी एस सीलाच आहेत. तुम्ही खूप छान बोलतात ताई. Thank you. माझं पण चॅनल आहे. कॉंग्रॅच्युलेशन का करता सगळे? दोन लाख सबस्क्रायबर झालेत माझे आजच कंप्लीट. सो त्याच्याच हे आहे की मी लाईव्ह आले. ताई मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. अरे अरे फास्ट कसं चालेल मला काही समजत नाही झालं एवढं. सो चला आता मी लाईव्ह बंद करते बरं का. पंधरा मिनिट झालेत. एखाद दिवशी स्पेशल आपण ठरवूया आणि येऊया, थोडासा अवतार वगैरे नीट करून.
तुझा एज्युकेशन काय आहे? मी सांगितलेलं आहे का व्हिडिओमध्ये. माझं दहावी झालं कीच लग्न झालेलं आहे. दहावीच्या नंतर अकरावीचा मी पेपर वगैरे दिला होता. म्हणजे अकरावी पास झाले, इधर न उधर झालेलं आहे माझं. आणि दहावी पास झालेली इतकंच सांगते. आणि अकरावी लग्न झाल्याच्या नंतर काय असते, फक्त पेपर वगैरे द्यायला गेलेली. आणि बारावी पण नाही झाली माझी कंप्लीट. जे ताई तुमचे व्हिडिओ छान असतात, thank you. चला आता मी खरंच बंद करते लाईव्ह, आता बस झालं. पावणे नऊ झालेत. सगळ्यांच्या कमेंटला मला रिप्लाय देता नाही आला, जेवढे वाचले तेवढे वाचले. आणि तुम्ही मला आजच्या व्हिडिओला कमेंट करा आणि सांगा की एखाद दिवशी आपण लाईव्ह घेऊत स्पेशल दोन लाखाबद्दल. आजचा असाच अच- अचानकच होता, सगळ्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी. सो बाय, गुड नाईट, काळजी घ्या सगळेजण. आणि thank you इतके जण मला कमेंट म्हणजे लाईक पण आलेत आणि लाईव्हला पण आले. बाय.